जिंतूर तालुक्यातील दुधगाव मंडळातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या रब्बी हंगामातील हरभरा पिकाचा सरसकट विमा देण्यात यावा या मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. दोन हजार तेवीस साली दुधगाव मंडळात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने पिकांचे मो अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांना दुबार पेरणीही करावी लागली होती. या मंडळातील शेतकऱ्यांच्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आम्ही दोन हजार तेवीसच्या रब्बी व खरीपच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी आहे की ज्या वेळेस सत्तावीस अकराला अति जास्त पाऊस, ढगफुटी सदृ सदृश्य पाऊस पडला होता, त्यावेळेस रात्रीला ढगफुटी झाली, सकाळी पाहिलं तर होत्याचं नव्हतं झालं. कापसाच्या आणि हरभऱ्याच्या तक्रारी त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी केल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी तक्रारदार शेतकऱ्याला सुद्धा त्या पीक विमा कंपनीनं पीक विमा दिलेला नाही. असो, आमचं म्हणणं काय की त्या दिवशी रात्रीला जे पाऊस पडला होता आणि त्या पावसामध्ये हरभऱ्याचं जे काही नुकसान झालं होतं आणि त्या त्यावेळेस आम्हाला दुबार पेरणी करण्याची वेळ त्या ठिकाणी आली होती. अक्षरशः शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली, परंतु प्रशासन आणि पीक विमा कंपनी आणि राजकीय काही पुढारी साटलोटं करतायत की काय असा आमचा संभ्रम आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत हरभऱ्याचा विमा आमच्या शेतकऱ्यांपर्यंत आलेला नाही. जर येत्या काळामध्ये आम्ही ह्या ठिकाणी विनंती केलेली आहे, आज जर भविष्यात आम्हाला परत ह्या ठिकाणी यायची गरज पडली तर प्रशासनानं याची दखल घेतली पाहिजे. अशा प्रकारात अशा प्रमाणात आमचे शेतकरी ह्या ठिकाणी येतील आणि आम्ही काय बाहेर दुसऱ्या राज्यातले आहेत का असा अशा प्रमाणात आमच्यासोबत त्या ठिकाणी हे केलं जात आहे. दोस्तो, प्रशासन आमची दखल घेत नाही आणि प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून ह्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करतोय आणि ज्यावेळेस आमची विनंती त्यांना मान्य नसेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि ते आंदोलन वे विविध स्वरूपाचं आणि वे प्रशासनाने पाहिलं नाही असं आंदोलन असेल.